सोळा ते बावीस मार्च साप्ताहिक राशी भविष्य. कन्या ते मीन राशी होणार इच्छा पूर्ण. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना हा आठवडा शुभ ठरणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्या आत्मविश्वासात भर पडणार आहे. प्रत्येक कार्यामध्ये उत्साह निर्माण होणार आहे. त्यामुळे लवकरच तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. यामुळे अचानक धनलाभही होऊ शकतो. प्रेमीयुगांसाठी हा आठवडा शुभ ठरणार आहे. वैवाहिक दाम्पत्य जीवनही सुखी राहणार आहे. व्यापाऱ्यांना कामाच्या अनेक नवीन संधी चालून येणार आहेत. त्यामुळे तुमचा व्यापार वाढण्याची शक्यता आहे. या आठवड्यात आरोग्याच्या तक्रारी दूर होणार आहेत. आरोग्य चांगले राहणार आहे. नोकरदार वर्गांना त्यांच्या इमानदारीचे फळही मिळणार आहे. वरिष्ठ मंडळींकडून कामाचे कौतुक केले जाईल. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच मन लावून काम करण्याची इच्छा तुमच्यात निर्माण होणार आहे. अगदी जिद्दीने तुम्ही तुमच्या कामाला लागणार आहात. या आठवड्यात तुमच्या मेहनतीचे वरिष्ठ मंडळींकडून कौतुकही होणार आहे आणि नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. कामाचा भार वाढणार आहे आणि त्यातूनही तुम्हाला आर्थिक फायदाच होणार आहे. प्रेमीयुगांसाठी देखील हा आठवडा आनंदी असणार आहे. व्यापारी वर्गांना आठवडा चांगला ठरणार आहे. परंतु आपण कोर्ट कचेरीमध्ये तर फसणार नाही ना, याची थोडी काळजी घ्यावी लागेल. कोणत्याही महत्त्वाच्या कामासंबंधित निर्णय घेताना घाई करू नका. विद्यार्थी वर्गासाठी हा आठवडा अनुकूल असणार आहे. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीलाच आपणास सुखप्राप्ती होणार आहे. काही महत्त्वाचे निर्णय हे तुमच्या बाजूला लागणार आहे. त्यामुळे कौटुंबिक वातावरण आनंदी असणार आहे. या आठवड्यात तुम्ही कुटुंबाच्या इच्छा पूर्ण करण्यास वेळ घालवणार आहात. कामातही भाग्याची चांगली साथ आपणास मिळणार आहे. व्यापारी वर्गासाठी देखील हा आठवडा शुभ ठरणार आहे. व्यापार वृद्धीसाठी नवनवीन योजना तुम्ही तयार करणार आहात आणि त्याचे चांगले फळही आपणास मिळू शकते. आठवड्याच्या मधल्या दिवसांमध्ये अचानक खर्च वाढ होऊ शकते, परंतु आठवड्याच्या शेवटी मोठा आर्थिक लाभही होण्याची शक्यता आहे. आरोग्य उत्तम असणार आहे. नोकरदार वर्गाला हा आठवडा आनंदी जाणार आहे. तुम्हाला या आठवड्यात कष्टाचे फळही मिळणार आहे. लवकरच मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्या हाती येणार आहेत. त्यामुळे मन आनंदी असणार आहे. धनुरास. आठवड्याची सुरुवात ही मिश्र फलदायी असणार आहे. नोकरदार वर्गासाठी देखील हा आठवडा सामान्य असणार आहे. मनाच्या विरुद्ध घटना घडताना तुम्हाला दिसणार आहेत. त्यामुळे तुम्हाला थोडा संयम ठेवावा लागेल. परंतु आठवड्याच्या अखेरीस या समस्याही सुटणार आहेत. वैवाहिक दाम्पत्यात काही समस्या येण्याची शक्यता आहे, परंतु शांत राहून या समस्या दूर होऊ शकतात. तसेच आपल्या जोडीदाराकडे आपले मनही मोकळे करा. व्यापारी वर्गासाठी मात्र हा आठवडा अतिशय फायदेशीर ठरणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमच्या नशिबाची चांगली साथ मिळणार आहे.
महत्त्वाचे निर्णय योग्य घेतले जाणार आहेत. त्यामुळे तुमचा व्यापार हा अतिशय जलद गतीने वाढणार आहे. त्यातूनही मोठा आर्थिक नफा आपणास होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा आठवडा अनुकूल असणार आहे. या आठवड्यात आपली प्रकृती चांगली राहणार आहे. मकर रास. मकर राशीच्या लोकांना हा आठवडा अनुकूल असणार आहे. प्रेमयुगांसाठी मध्यम असणार आहे, तर वैवाहिक दाम्पत्यासाठी सुखद ठरणार आहे. घरातील लहान मंडळींकडून भरभरून प्रेम मिळणार आहे. नोकरदार वर्गासाठी देखील हा आठवडा अतिशय शुभ ठरणार आहे. मेहनतीचे फळ मिळणार आहे. इमानदारी बघून आपले प्रमोशनही होऊ शकते. मोठ्या जबाबदाऱ्या हाती येण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गासाठी आठवडा मध्यम असणार आहे. व्यापारी वर्गासाठी हा आठवडा मिश्र फलदायी असणार आहे. मात्र तुमचा व्यापार अधिक गतीने वाढणार आहे. विश्वासू लोकांची साथ आपणास मिळणार आहे. व्यापार टिकून राहण्यासाठी विश्वासू लोक आपणास मिळणार आहेत. प्रकृतीमध्ये थोडी चढ उतार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आरोग्य जपावे लागेल. कुंभ रास. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. केलेल्या मेहनतीचे, कष्टाचे भरभरून फळ मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या कामात लवकर तुम्हाला प्रमोशन देखील मिळू शकते. कामाचा थोडा वेग वाढवावा लागेल. विद्यार्थी वर्गासाठी हा आठवडा फलदायी ठरणार आहे. वैवाहिक दाम्पत्य जीवन हे आनंदी असणार आहे. तुमच्या भविष्याबाबत काही महत्त्वाचे निर्णय या आठवड्यात तुम्ही घेणार आहात. व्यापारी वर्गासाठी देखील हा आठवडा शुभ ठरणार आहे. लवकरच तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळही मिळणार आहे. व्यापार हा अधिकच वृद्धिंगत होत राहणार आहे. तुम्ही तुमच्या कामासंबंधित खूप आशावादी राहणार आहात. योग्य वेळी योग्य निर्णय देखील घेणार आहात. त्यामुळे अनेक मंडळींकडून तुमच्या कामाची प्रशंसा केली जाणार आहे. आरोग्यात थोड्या सुधारणा होणार आहेत. त्यामुळे आरोग्याकडे थोडे लक्ष द्यावे लागेल. मीन रास. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नशिबाची पुरेपूर साथ लाभणार आहे. आर्थिकदृष्ट्या देखील मोठमोठे फायदे होण्याची शक्यता आहे. नोकरदार वर्गांना मेहनतीचे फळ मिळणार आहे. कामाचे कौतुकही केले जाणार आहे आणि उच्चपदही आपणास मिळण्याची शक्यता आहे. प्रेमीयुगांसाठी हा आठवडा सुखद ठरणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामाचा पुरेपूर आनंद लुटणार आहात. कुठलेही टेन्शन न घेता कामे व्यवस्थितरित्या पार पाडणार आहात. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या सहकार्याने मोठमोठ्या जबाबदाऱ्या पार पाडणार आहात. त्यामुळे कुटुंबातही शांतता असणार आहे. सदस्यांमध्ये प्रेम, जिव्हाळा निर्माण होणार आहे. व्यापारी वर्गासाठी देखील हा आठवडा फायदेशीर ठरणार आहे. तुमचे नशीब प्रबळ असल्याकारणाने मोठमोठ्या योजनांचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या योजना सफल ठरणार आहेत आणि आर्थिकदृष्ट्या देखील मोठी प्रगती करणार आहात. व्यापार दिवसेंदिवस वाढत राहणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी देखील हा आठवडा चांगला असणार आहे. आठवड्याच्या शेवटी तुमच्या मनाच्या इच्छा या पूर्ण होणार आहेत. प्रकृती ही देखील चांगली राहणार आहे.